MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि युवा नेते अमित ठाकरे हे विदर्भ दौऱ्यावर असून उद्या दिनांक 25 ऑगस्टला रविवारी अकोल्यावरून शेगावकडे जात असताना त्यांचा बाळापूर येथे सत्कार समारंभ आणि शेतकऱ्यांशी संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मनसे राज्य उपाध्यक्ष विठ्ठल लोखंडकार यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे विदर्भ दौऱ्यावर आले असून ते अकोलावरून शेगावकडे जात असताना त्यांचा बाळापूर येथील 25 ऑगस्टला रविवारी दुपारी 1 वाजता पोस्ट ऑफिस समोर सत्कार समारंभ कार्यक्रम तसेच शेतकऱ्यांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. बाळापूर मतदारसंघातील अडीअडचणी तसेच बेरोजगारांचे, शेतकऱ्यांचे या ठिकाणी निवेदन सुद्धा स्वीकारले जाणार आहेत. तसेच वरील कार्यक्रमाला बाळापूर विधानसभा मतदारसंघातील शेतकरी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मनसे राज्य उपाध्यक्ष विठ्ठल लोखंडकार यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये केलंय. मनसेच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेला विठ्ठल लोखंडकार यांच्यासह मनसे जिल्हाप्रमुख राजेश काळे, ज्ञानेश्वर कराळे, श्याम किल्लेकर, गौसभाई विनोद लाहुडकार यांच्यासह मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जय MAHARASHTRA. MAHARASHTRA नवनिर्माण यात्रा सन्मान्य राजसाहेब ठाकरे, युवा नेतृत्व आदरणीय अमितसाहेब ठाकरे हे विदर्भाच्या दौऱ्यावर गेली 3-4 दिवस झाले निघालेले आहेत. त्यांचं गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, आज वणी शहर म्हणजे यवतमाळ जिल्हा, वर्धा, नागपूर, अमरावती, वाशिम या सगळ्या ठिकाणून आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये पातूर येथे 25 तारखेला सकाळी 10:30 वाजता त्यांचं जंगी असं स्वागत अकोला जिल्ह्याच्या वतीनं, मनसेच्या वतीनं आपण तिथे करणार आहोत. आणि त्यानंतर अकोला शहरामध्ये रेस्ट हाऊसला बैठक, पदाधिकाऱ्यांची चर्चा, त्यानंतर पुन्हा बुलढाणा जिल्ह्यात शेगावला जाण्यासाठी साहेब जेव्हा निघतील तेव्हा बाळापूर शहरामध्ये येऊन बाळापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं त्यांचं जोरदार असं सगळं पदाधिकाऱ्यांच्या वतीनं स्वागत इथे करण्यात येणार आहे. त्यानंतर शेगावला बुलढाणा जिल्ह्याच्या बैठका आणि तिथून साहेब मुंबईकडे निघणार आहेत. 25 तारखेला चांगल्या प्रकारचा उत्कृष्ट सोहळा या बाळापूर विधानसभा मतदारसंघात व्हावा त्या दृष्टिकोनातून आज आपण सर्व इथे भेटलो आणि मी सर्व बाळापूर मतदारसंघातील जनतेला, माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळीला, तरुणांना, माझ्या भगिनींना, कामगार बंधू असतील, सगळ्यांचे जे काही आवासून असलेले प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. प्रत्येक मतदारसंघात गेले की नवीन प्रश्न असतात. या मतदारसंघाचा आणि MAHARASHTRA चा जो भकास चाललेला आहे त्याबद्दल आता एकमेव नेता आहे सन्माननीय राजसाहेब ठाकरे, त्यांच्यावरच जनतेचा विश्वास आहे. MAHARASHTRAतल्या या सगळ्यांचं हे काय राजकारण चाललं आहे याला जनता कंटाळून गेलेली आहे. त्या दृष्टिकोनातून मी विनंती करेल की ज्यांना कोणाला सन्माननीय राज ठाकरे साहेबांना भेटून निवेदन द्यायचं असेल, भेटायचं असेल, तर त्यांनी बाळापूर येथे 1 वाजता 25 तारखेला मोठ्या संख्येने इथे यावं. आपले निवेदन वगैरे जे काय असेल त्या समस्या त्यांच्यापर्यंत मांडाव्या आणि त्यांचं स्वागत करावं असं आग्रहाची विनंती करण्यासाठी आज मी आपल्यापर्यंत आलो आणि सगळ्यांना विनंती करेल की जास्तीत जास्त संख्येने बाळापूरमधून त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे, त्यांच्या दौऱ्याचं स्वागत केलं पाहिजे. MAHARASHTRA चं नवनिर्माण करण्यासाठी सन्मान्य राज ठाकरे साहेब विदर्भभर फिरतायत, MAHARASHTRA भर फिरतायत. त्या दौऱ्यात सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा. अनेक तरुणांचे तरुणींचे आम्हाला फोन आले की आम्हाला यायचं आहे. तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून, तुमच्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून हे सर्व ग्रामीण भागातील जनतेपर्यंत, शहरातील जनतेपर्यंत, सर्व समाजातील सर्व स्तरातील मंडळीपर्यंत हा मेसेज जाईल, मला एवढी खात्री आहे. आपण सर्वांनी इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.